सूर्याचेही हृदय पाघळते दिवस मावळत आल्यावर, सूर्याचेही हृदय पाघळते दिवस मावळत आल्यावर, कठोर मनेही हळवी होतात निरोपाचा क्षण आल्यावर, कठोर मनेही हळवी होतात निरोपाचा क्षण आल्यावर. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, स्मरणाच्या पुस्तकातील पाने. सर्वांना माझा नमस्कार, सर्वांना माझा नमस्कार. या शाळेतून बाहेर पडताना मी अनेक सुंदर आणि गोड आठवणी घेऊन मी बाहेर पडत आहे. ही आदर्श शाळा आमच्या जीवनाचा महत्त्वाचा भाग असणार आहे. मी या शाळेत खूप काही शिकले आहे. शाळेतील प्रत्येक सुंदर क्षणांचा मी भागीदार ठरले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके बनवतो, त्याचप्रमाणे आमच्या खेमनर सर व भडांगे मॅडम यांनी आम्हाला घडवले. माणूस म्हणून कसे जगावे हे शिकवले. ही शाळा सरस्वतीचे मंदिर आहे. या शाळेच्या मैदानावर मी अनेक खेळ खेळले. या शाळेने मला विविध स्पर्धा, खेळ, परीक्षा इत्यादींसाठी तयार केले. आज ही शाळा सोडताना मन भरून आले आहे. आज आम्ही जे काही आहोत ते केवळ आमच्या शिक्षकांमुळे. भावी देशाचे आम्ही सर्वगुण संपन्न नागरिक व्हावे म्हणून त्यांनी खूप मेहनत घेतली. त्यांचे ज्ञान खूप मौल्यवान आहे. त्यांनी आम्हाला संकटांना सामोरे जाण्याची ताकद दिली. दिवस असेल शेवटचा तरी नाते संपत नाही, दिवस असेल शेवटचा तरी नाते संपत नाही. सहवास इतक्या वर्षांचा विसरता मात्र येत नाही, सहवास इतक्या वर्षांचा विसरता मात्र येत नाही. धन्यवाद.